नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर कशा पद्धतीने जोडायचं आहे ते दाखवणार आहे. मेन म्हणजे हा नेटचा कपडा आहे आणि त्यासोबतच नेटच्या कपड्यावर अस्तर कसं ठेवायचं आहे आणि त्याला कसं स्टिच करायचं आहे ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मी कशा पद्धतीने अस्तर जोडत आहे. तर दोन्हीही साईडला ज्या बाजूला सव्वाशे आहे त्याच्यावरच मी अस्तर ठेवलेलं आहे दोन्हीही साईडनी. तर अगोदर समोरच्या बाजूनी पाव इंच अंतरावर टीप टाकायची आहे. जर तुमचं अंतर शिलाईमध्ये अर्धा इंच जात असेल तर तुम्हाला अर्धा इंचावर टीप टाकायची आहे. एक टीप मारून झाल्याच्या नंतर आता इथं दाब टीप देत आहे बघा. तर दाब टीप ही अस्तरच्याच कपड्यावर आली पाहिजे. तर आता वरच्या बाजूने मी अनेक वेळेस एक दाब टीप देत आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बाही शिवलात तर तुमच्या बाहीला फिनिशिंग खूप छान येईल आणि बाही कुठेही चुकणार नाही. बऱ्याच मैत्रिणी ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन असतात आणि त्यांना अस्तर कसं जोडायचं हे माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर मी कशा पद्धतीने जोडले ते तुम्हाला लवकरच कळेल. तर इथं मी बाही शिवून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा कट केलेला आहे बघा. तर किती छान इथं अस्तर जोडून झालेला आहे आणि अस्तरला कुठेही झोळ किंवा कुठेही चुन्या दिसणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बाहीला अस्तर जोडून बघा, म्हणजे तुमची बाही व्यवस्थित येईल. तर दुसरा पार्टही सेम त्याच पद्धतीने जोडायचा आहे. तर मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं चुकून नवीन शिवत असताना तर अस्तर हे दोन्हीही बाहीचं एकाच बाहीला जोडून जातं, म्हणजे मागचा भाग हा समोर येतो आणि समोरचा भाग हा मागे जातो. अशा पद्धतीने दोन्हीही बाह्या होऊन जातात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अस्तर कट करते वेळेस बाहीला मागचा आणि पुढचा आकार आपण कट करतो, तर आपण मागचाच आकार कट करायचा आहे आणि जेव्हा आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस समोरचा आकार कट करून शिवून घ्यायचा आहे, तुम्हाला जर जमत नसेल तर. तर बघा इथं दोन्हीही बाही शिवून झालेल्या आहेत, किती छान बाह्या तयार झालेल्या आहेत बघा. आता पुढचा पार्ट हा प्रिन्स कटचा घ्यायचा आहे बघा. तर बंद बाजूवर हे माप टाकलेलं होतं, तर इथून हे कपडा कट करून घेत आहे मी. अस्तर जोडते वेळेस इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं असं जोडायचं नाही. तर बघा मी अस्तर कसं ठेवलेलं आहे, दोन्ही पार्ट एकमेकासमोर सेमच आले पाहिजे आणि त्यावर जशास तसं मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा.
ब्लाऊजचा माप टाकत असताना आपण अस्तरवर बरोबर माप टाकून अस्तर कट करून घेतो आणि मेन फॅब्रिकवर तेच माप आपण थोडंसं वाढवून ठेवलेलं असतं बघा. तर अशा पद्धतीने मी इथं कपडा उरलेला कट करून टाकत आहे. तर तुम्हालाही असंच अस्तर ठेवायचं आहे आणि मेन फॅब्रिक उरलं तर ते कट करून टाकायचं आहे. मैत्रिणींनो, अस्तर जोडण्याची एकदम सोपी पद्धत आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये आपण अस्तर जोडून तयार करू शकतो. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला अस्तर कसं जोडायचं तेही इथं मी दाखवलेलं आहे. तर दोन्हीही पार्ट इथं शिवून झालेले आहेत. परत बघायचं आहे दोन्हीही पार्ट एकमेकासमोर बरोबर आहेत की नाही. अस्तर जोडते वेळेस आपल्याला लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन अस्तर जोडायचं आहे. बघा, नवीन शिकत असताना बऱ्याच चुका होतात आपल्या, तर त्या चुका सुधारण्यासाठी इथं तुम्हाला लक्ष देऊन बघायचं आहे. तर आता इथं दोन्हीही पार्ट बरोबर आहेत की नाही ते चेक करायचं आहे. जर चुकीचे असतील तर ते व्यवस्थित ठेवायचे आहे आणि बरोबर अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर ही साईड पीस आहे. तर साईड पीसला अस्तर कशा पद्धतीने मी जोडत आहे बघा. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर अस्तर चांगलं व्यवस्थित जोडला तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग ही खूप छान येईल आणि ब्लाऊजचा कपडा हा वरी आदर दिसणार नाही. जसं अस्तर चिटकून बसतं तसं ते मेन फॅब्रिक ही चिटकून बसतं आणि जर अस्तर जोडते वेळेस जर काही चूक झाली तर त्या ठिकाणी आपलं अस्तर फुगू शकतं. काखेत म्हणा, बाहीला, कुठेही आपलं अस्तर जर व्यवस्थित जर जोडता आलं नाही तर त्या ठिकाणी फुगा येतो. तर अस्तर जोडते वेळेस हाताने प्रेस करायचं आहे आणि मग अस्तर जोडत जायचं आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही जर अस्तर जोडला तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. परत दोन्हीही पार्ट एकमेकासमोर ठेवून बघायचं आहे, बरोबर असतील तर अस्तर बरोबर कट करून घ्यायचं आहे. आपण ब्लाऊज कट करत असतानाही बऱ्याच चुका करतो. तर बघा, मी ही जी डिझाईन आहे तर पूर्ण ब्लाऊजला सरळमध्येच आलेली आहे. तर कोण कोण काय करतं, बॅक साईडला उभ्यामध्ये येते आणि पुन्हा समोरच्या साईडला आडव्यामध्ये येते, बाहीला आडव्यामध्ये येते. तर आपल्याला असं करायचं नाही, तर पूर्ण कपडा हा सरळमध्ये ठेवायचा आहे. त्याची घडी टाकून आपल्याला त्यावर अस्तरचे हे आपण जे ब्लाऊजचे पार्ट कट करून ठेवलेले आहे ते बरोबर व्यवस्थित ठेवायचे आहे आणि जशास तसं अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. तर इथं माझा एकही पार्ट आडव्यामध्ये आला नाही. तर ब्लाऊज कट करते वेळेस आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की बाबा आपली डिझाईन कशी आहे तर आपल्याला कशा पद्धतीने कट करायचं आहे तेही आपल्या लक्षात येऊ द्यायचं आहे. तर बॅक साईडला, बाहीला आणि फ्रंट पार्टला बघा पूर्ण सरळमध्येच आपली डिझाईन आलेली आहे. तर इथे चौकोनी गळ्याला जिथं कोन आहे तिथं सुई खाली ठेवलेली आहे.
परत गळा वळवून घेतलेला आहे. तर इथं मी गळा शिवून घेतलेला आहे बघा बॅक साईडचा. तर आता इथं साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि याला पुन्हा मी पट्टी लावून घेणार आहे कमरेला. तर खालच्या साईडने हे अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला अस्तर कशा पद्धतीने जोडायचं आहे ते इथं दाखवलेलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर जोडण्याची. आणि जर तुमच्याकडे असा डिझाईनचा ब्लाऊज आला तर तुम्हाला काळजीपूर्वक ब्लाऊज कट करायचा आहे आणि त्याची डिझाईन ही आडवी येऊ द्यायची नाही, तर एकदम सरळमध्येच डिझाईन आली पाहिजे. तर उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. साईडने जास्त असलेला कपडा हा व्यवस्थित बरोबर तंतोतंत कट करून घ्यायचा आहे. अस्तर कट करायचं नाही. तर बघा इथं किती छान गळा शिवून झालेला आहे. तर याला मी कमरेला पुन्हा कमरपट्टी लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी प्रिन्स कट ब्लाऊजला अस्तर जोडलेला आहे. मैत्रिणींनो, अस्तर जोडण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा.